मी शिवाजी राजे भोसले बोलतो या चित्रपटाच्या यशानंतर पुन्हा शिवाजी राजे भोसले टीम साई दरबारी नतमस्तक मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाच्या यशानंतर पुन्हा एकदा मी भोसले चित्रपटातील संपूर्ण कलाकार मंडळी यांनी येथे येऊन साई समाधीचं दर्शन घेतले महेश मांजरेकर यांनी व चित्रपटाच्या संपूर्ण टीमने श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलंय दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीने उपमुख्य कार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी त्यांचा सत्कार केलाय यावेळी जनसंपर्क अधिकारी दीपक लोखंडे उपस्थित होते साईबाबाच्या दर्शनाला आधी खूप रेग्युलर होत होतं बरेच दिवस नाही झाले पहिल्यांदा त्या समृद्धी हायवेने पण आलो पण सिनेमा हे निमित्त झालं पण एक दर्शन झालं याचा जास्त आनंद आहे सिनेमा आमचा रिलीज होतो एकतीस तारखेला तो तेवढा एक आशीर्वाद असू दे पाठी आणि शिर्डी जाणं म्हणजे जसं म्हणतात ना साई बोलवतात ते बोलवणं जर यावेला यावेळेला जर असं आलं एक वर्ष झालं नव्हतं आलं पण हेच जर मला वाटतं सगळ्यात मोठा गॅप झाला असेल पण इथे आल्यावर एक ते दे, गेल्यावर जे एक शांती आणि सुख मिळतं ना ते खूप वेगळंच आहे एकतीस तारखेला एक या महिन्याच्या ऑक्टोबरला रिलीज होत विशेष काय असं नाही की हे आमची दोन बाळ आहेत ज्यांना आत्ताच राष्ट्रीय पारितोषिक मिळालंय बेस्ट चाइल्ड ऍक्टर म्हणून हे आणि भार्गव आणि आमची त्रिशा पण एक महाराष्ट्रात आणि आपलं दुर्दैव म्हणा या वर्षी पुन्हा एक ओला दुष्काळ आलेला आहे आपले शेतकरी आपले ओला दुष्काळ नाही तर सुका दुष्काळ ह्यामध्ये उमकळत असतात आणि प्रश्न तुम्हाला खूप वर्षापासून त्रास देत होता जी जो आहे शेतकरी आत्महत्या आणि आज जी शेतकऱ्याची परिस्थिती आहे ती कळल्यावर शिवाजी महाराजांना काय वाटेल हा एक थॉट आला आणि ते समजा आज आले तिथे तर त्यांची काय प्रतिक्रिया होईल यावर हा सिनेमा आहे आणि आ... मला वाटतं की काही गोष्टी आहेत ज्या थोड्याशा रिपेअर केल्या तर आपण आत्महत्या थांबवू शकतो पण आपली इतकी वर्षं झाली गेल्या दहा वर्षात एक लाख पंचवीस हजारे आत्महत्या झालेल्या आहेत ह्या राज्यात फक्त म्हणजे देशभरात खूप जास्त आहेत पण आपल्या राज्यात एक लाख पंचवीस हजारपेक्षा जास्त आत्महत्या झाल्या आहेत तर ते का असं काय आहे की ज्या थांबू शकत नाही त्याच्यात आजचं कारण कोणी शोधतं आहे का तर असा एक विचार आला की महाराज ह्या गोष्टीकडे त्यांना बघता आलं तर काय होऊ हु, काय होईल हा विचार आला आणि हा सिनेमा लिहिला गेला हा सिनेमा तसा टिपिकल हिरो हिरोईन गाणी असं नाही आहे हा महाराज आणि महाराष्ट्र आजचा महाराष्ट्र बघून समजा आज आले महाराष्ट्र काय होईल महाराष्ट्रात त्यांनी ते, काय त्यांची प्रतिक्रिया होईल हा सिनेमा होता आणि त्यातनं लिहिला गेलेला सिनेमा आहे बरं हा मी शिवाजीराजे भोसले बोलतो आहे या सिनेमाचा दुसरा भाग नाही आहे त्यामुळे ते काय असतं ते नाव असल्यामुळे शिवाजीराजे भोसले असल्यामुळे मी करत असल्यामुळे लोकांना वाटतं भाग दोन आहे तर तसं काही नाही आहे हा सिनेमा वेगळाच सिनेमा आहे आणि हा खूप कळकळीन लिहिलेला एक महाराष्ट्राचा जो प्रश्न आहे तो, तो कित्येक वर्ष आपल्याला भेडसावतो आहे त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हा सिनेमा आहे सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट